किचनसाठी काही महत्त्वाच्या वास्तू टिप्स. घरातील प्रत्येक वस्तू वास्तुशास्त्रानुसार हवी. स्वयंपाकघर तर घरातील महत्त्वाची खोली असते. यासाठी जाणून घ्या या काही वास्तू टिप्स. अग्नीचा आरोग्य, यश आणि समृद्धीवर परिणाम होत असतो. यासाठी किचन नेहमी आग्नेय दिशेला असावा. मुंबईसारख्या लहान जागेतील घरात वास्तुशास्त्राचे नियम पाळणे कठीण आहे. मात्र त्यावर योग्य ते उपाय केल्यास वास्तुदोष कमी होतो. स्वयंपाकघरात अग्नी आणि पाणी एकत्र ठेवू नये. याचा वाईट परिणाम त्या घरातील स्त्रीच्या मानसिक स्थितीवर होतो. स्वयंपाकघर कधीच नैऋत्य दिशेला नसावे. असं केल्यास गृहकलह निर्माण होतात. घरात शौचालयावर अथवा खाली स्वयंपाकघर नसावे. बेडरूमच्या वर अथवा खाली स्वयंपाकघर असू नये. स्वयंपाकघराच्या दरवाजासमोर शेगडी नसावी. स्वयंपाकघराच्या भिंतींना काळा रंग कधीच देऊ नये. तसेच काळी स्टाईल वगैरे सुद्धा लावू नये. किचन सिंक ईशान्य अथवा उत्तर दिशेला असणं शुभ असतं. वास्तुदोष कमी करण्यासाठी किचनमध्ये लाल रंगाचा क्रिस्टल्स लावावा. रात्री झोपताना स्वयंपाकघर स्वच्छ करावे. शेगडी, पाण्याने भांडे याची पूजा करावी आणि तिथे दिवा लावावा. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये डायनिंग टेबल नसावा. जर ठेवायचा असेल तर तो उत्तर, पश्चिम अथवा पश्चिम दिशेला ठेवावा. किचनचा ओटा काळ्या ग्रेनाइटपासून बनवू नये. हिरव्या अथवा इतर रंगाचा असावा. घरातील धान्य नेहमी दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे. किचनच्या मध्यभागी शेगडी कधीच ठेवू नये. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचन संदर्भात वास्तू टिप्स बघितल्या. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.